आज आपण B O ऑफिसमध्ये हनुमान माने यांची समस्या घेऊन आलेलो आहेत आणि त्यांना विचारूया की त्यांनी माहिती अधिकार जे टाकलेले आहेत ते कोण कोणत्या संदर्भात आहेत.
तुम्हाला तिथं आमचं सगळं सादर केलेलं आहे जिल्हा नाही काय म्हणते बोलत नाही म्हणते. बोला पुन्हा डबल नाही,
हां बोल,
मी दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी
डबल नाही, आम्ही तर पाणी करायची निघायची.
इकडं इकडं पहा.
चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा आनंदवाडी त्यांच्या संदर्भात जोडपत्र प्रमाणे माहिती लावलेली आहे, बरोबर आहे.
तुम्ही ते त्यावेळेस केलं का ते निघलं असतं का ते काम फायनल झालं असतं. त्यांनी आमच्या पाठवून द्यायला ते आता ते ना पुढे सगळा गोंधळ सगळा.
त्याच्यानंतर पुन्हा एक माहिती माझी चार नऊ दोन हजार चोवीस रोजी लावलेली गट साधन केंद्र परतूर यांना तालुक्यातील एकूण दिव्यांग शिक्षकाच्या ऑनलाईन प्रमाणपत्र व यू डी I D कार्डनुसार माहिती देण्यात यावी.
आता मी त्या संचालक आहे ना ते शिक्षक त्याच्या मागं लागलेलो, त्यानं जर परवानगी दिली आता पैसे घेतो म्हणलं का, तो मला काय म्हणतो आमच्याकडं पैसा नाही. म्हणलं तू पैसे देऊ नको आम्ही काय चालू करतो आमचं आता फक्त पाच रुपये देऊ हजार रुपये देऊ ना, इथं टॅप बंद, टॅप जर चालू राहिले तर आम्ही फटकन पैसे निघाले ह्या महिन्यात आणि मग ते क्लोज होतं.
हे असे दोन अर्ज मी केलेले आहेत. दोन अर्जाचे दुसरे अपीलही झालेले दोन्हीचे बी, तरी त्यांनी संबंधित विभागाने आजपर्यंत कुठल्याही प्रकारची मला माहितीचा उपलब्ध करून देण्याचा तर हेतू नाहीच नाही, साधं पत्रव्यवहार पण केलेला नाही आहे.
ते नाही झालं ह्या महिन्यात पुढच्या महिन्यात पुन्हा तिथं चालू डबल
मी दुसरी अपील केलेली असतानाही वेळोवेळी तर चकरा मारितोय, तेव्हा संबंधित गट विकास गट शिक्षण अधिकारी टायमाला मला भेटत नाही.
आता तिथं तिथं मागं लागलो मी. ते बायकोला फोन करायचा, कोण गट पुण्याला गेला, मग काय प्रॉब्लेम?
फोनवर कॉन्टॅक्ट केला असता उडवडीची उत्तरं देतोय, आज देतो उद्या देतो म्हणून.
सहा बरं फोटो पण आता आम्ही
याच्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे.
तिथं बोलत होतो ना, दिलं कोणी गेलं असतं तर घेऊन ये,
माझं नाव हनुमान वसंतराव माने, माजी जिल्हा अध्यक्ष, प्रहार संघटना परतूर.
आणि अपंगाच्या तुम्ही जे माहिती टाकलेली आहे की जे फ्रॉड अपंग आहेत त्यांच्या बाऱ्यात काय सांगा बोलताना आपण?
नाही तर मग आता सगळं सादर करून टॅप चालू झालंय का त्या तारखा पहा म्हणलं, सहा हस्तांतर चालू बंद.
मी संबंधित विभागातील शेख साहेब यांना भेटलो
थोडीच असतं
नीलवाड
असता त्यांनी मला असे उडवडीचे उत्तर दिले की आम्ही इतर शिक्षकांना ऑनलाईन प्रमाणपत्राच्या बारेत, यू डी I D प्रमाणपत्राच्या बारेत पत्र काढले असता त्याच्या झेरॉक्स प्रती जमा करा म्हणून, तर त्यांचं म्हणणं आलं की त्यांनी सांगितलंय की आमची पर्सनल गोष्ट आहे, आमचा पर्सनल विषय, कशाचा प्रमाणपत्राचा आम्ही हे देऊ शकत नाही. हे असं कसं देऊ शकत नाही
अपंग प्रमाणपत्र ना
आता अपंग प्रमाणपत्र?
शेखची मुलाखत घेतो.
शिक
तर याच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. नसता मी जर मला दोन चार दिवसात सुनावणी करून जर माहिती उपलब्ध नाही झाली तर मी येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये उपविभागीय कार्यालय परतूर यांच्या दालनासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार आहे.
परतूर तालुक्यामध्ये किती शिक्षक आहे अपंग आहेत की फ्रॉड आहेत म्हणून?
नाही, त्याची माहिती मला मिळायला तयार नाही ना सध्या.
हां
हां, माहिती मिळाल्याच्या नंतर मी ठोकपणे सांगू शकतो की एवढे एवढे शिक्षक बोगस आहेत किंवा ओरिजिनल आहेत.
हां आपण पाहू शकता की गट शिक्षण अधिकाऱ्यांची पाटी लावलेली नाही आणि काही नाही, आणि गट शिक्षण अधिकारी हे उपस्थितही राहत नाहीत, तरी हनुमान माने यांची तक्रार त्याने त्यांना भेटत नाही. वारंवार तक्रार इथं येऊनही त्यांचे प्रश्नाचे सोल्युशन भेटत नाही. तरी बोलता महाराष्ट्र सोबत मी शेख फिरोज गुलाब.
शेखची शेखची मुलाखत.
तुमच्या अर्जावर सुनावणी ठेवली तिथे समोर मग ठेवू, म्हणजे येत्या ह्याच्यात फक्त डेट घ्यायची राहिली साहेबाची.
तुम्हाला पत्र देऊन टाका.
नाही, किती दिव्यांग शिक्षक आहेत तालुक्यामध्ये?
टोटल आमच्याकडं बत्तीस आहेत, बत्तीस का छत्तीस काहीतरी जवळपास आहे.
ते बोगस त्याचे शिक्षक आहे ते.
हा, मग ते प्रमाणपत्र मागितलं ना आपण, ह्यांनी पत्रव्यवहार करायला पाहिजे ना त्यांना, देत कशा नाही?
नाही, याच्यात जर यांनी जर आपल्याला माहिती नाही उपलब्ध करून दिली तर मला जिल्ह्याच्या ठिकाणी अख्ख्या जिल्ह्याच्या वतीने परतूर तालुक्याची मागावं लागेल.
झालं.
हं?
हा, झाली की एकदा.